आता kumbhmela या दृष्टीनं जर बघायला गेलं तर आपल्याकडं प्रत्येक ठिकाणी देशामध्ये कुंभमेळे भरत असतात. आता kumbhmela हा नाव असंच नाही त्याला, पण मेळे असतात. ती ठिकाणं बारा ठिकाणं ठरलेली आहेत. kumbhmela म्हणजे काय आहे? गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्या संगमावर जे विशेष मुहूर्तावर जे केलं जातं त्याला kumbhmela म्हटलं जातं. केव्हा होत होतो? ज्या खरा तर कुंभ राशीला ज्या वेळेला गुरु येईल त्याला तो kumbhmela केला जातो. पण त्याच्यामध्ये पुन्हा अर्ध कुंभ असा काही एक प्रकार काय आहे तो केला गेलेला आहे. आपल्याकडे तसं जर तुम्ही आला तर सिंहस्थ नाशिकला घडतो. नाशिक सिंहस्थ घडतो म्हणजे काय की गोदावरीला त्यावेळेला गुरुची हे येते. सिंह राशीमध्ये गुरु प्रवेश करतो त्यावेळेला तो हा चालू होतो. कन्या कन्याला आपल्याकडे तिथं हे चालू होतं, कृष्णा नदीला काय म्हणतो त्याला आपण चालू होतो. विशेष काय आहे, तुम्ही आता विशेष आपल्या जवळचा या दृष्टीने विचार केला तर नरसिंहवाडीला जर तुम्ही कन्या गेलात तर ह्या कृष्णा नदीचा उगम जो महाबळेश्वरला आहे त्या ठिकाणी सात आठ नद्यांचे उगम आहे. त्यातलं एक कुंड उगमाचं जे आहे ते नेहमी कोरडं असतं. बारा वर्षांना ज्या वेळेला कुंभ आहे गुरु येतो कन्या राशीला त्यावेळेला त्या कुंभा कुंडातनं अचानक पाण्याचा प्रवाह सुरू होतो आणि त्या पाण्याचं पीएच वैज्ञानिकदृष्ट्या आपण अभ्यास केला तर त्या पाण्याचं पीएच आणि या पाण्याचं पीएच बरंच अंतर राहतं. त्यामुळे गंगेचा जो पीएच आहे तो त्या पाण्यामध्ये मिळतो, म्हणून गंगा अवतरित झाली असं त्याला म्हटलं जातं. सिवे सिवेला सुद्धा गोदावरीमध्ये गंगा आपल्याकडे देशा इतकं संस्कृती समृद्ध आहे ना, त्या समृद्ध समृद्ध संस्कृतीनं सगळ्यांना केलेलं आहे. वृद्धांना आपल्याला त्यावेळेला प्रयागरात जाणार होणार नाही. पूर्वीच्या काळातला विचार केला तर वाई भरबंदी असायची, यात्रा असायची, त्याला शक्य होणार नाही, म्हणून त्यांना त्या त्या ठिकाणी हे कुंभमेळे करून दिलेले आहे. आपल्या कोल्हापूरच्या जवळ शिंगणापूर आहे, वृश्चिक राशीला गुरु आला की तिथं महोत्सव होता, कुंभमेळ्याचा महोत्सव होतो. खाली कावेरीला नदीलाही होतो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला त्याचा अवसर दिलेला आहे, एकत्र येण्याची मुभा दिलेली आहे. हे सणही साजरा करायचा. त्याच्या यातून आणखीन एक वैशिष्ट्य दाखवलेलं आहे, त्याने त्या त्या नद्यांना दिलेलं महत्व आहे. त्या नदीची पूजा सांगितलेली आहे सुद्धा करायला. त्या कळसाची पूजा त्यातनं त्या नदीतून त्यानंतर क्षणानंतर पाणी भरून आणायचं आणि पाणी भरून आणल्यानंतर मग पुन्हा त्याची पूजा करायची. त्या नदीची पूजा आपल्याला दाखवलेली आहे.
अशा या पद्धतीमध्ये हे सगळे सणवार आहेत. आता कुंभ हा म्हणजे कुंभ राशीला गुरु आल्यानंतर होणारा सण आहे. मग आता आहे का तसा? आता हा महाकुंभ आहे. मुळा म्हणजे कुंभ राशीला आल्यानंतर तो प्रयागला मेळा होतो, पण हा महाकुंभ का म्हटलं? जसं रुद्रामध्ये एक आवृत्ती आहे, त्याच्यानंतर एक एकादशी आहे, त्याच्यानंतर लघुरुद्र आहे, महारुद्र आहे, अतिरुद्र आहे, त्याच्या पायऱ्या आहेत पोचण्याच्या. व्यवहारामध्ये पाहायला गेलं तर आधी गल्लीतला सेवक असतो, त्याच्यापुढे नगरपालिकेचा होतो, त्याच्यापुढे आमदार होतो, त्याच्यापुढे राज्यमंत्री होतो, मग मंत्री आणि मग मुख्यमंत्री. या जशा पायऱ्या आहेत तशा ह्या सणांच्या सुद्धा ह्या पायऱ्या आहेत. कुंभमेळ्यामध्ये एक कुठं काय करायचं आहे त्या संदर्भामध्ये दाखवलेलं आहे. या कुंभमेळ्यामध्ये स्नान करणं हे महत्वाचं आहे. इतर वेळेला आता फक्त कुंभामध्ये स्नान करणं महत्वाचं आहे का? कुंभामध्ये तर स्नान करणं आहेच आहे, पण इतरही वेळेला त्या त्रिवेणी संगमावर स्नान करणं हे अत्यंत महत्वाचंच आहे. तिथं गंगा, यमुना आणि आपल्याकडे नद्यांचं महत्व देत असताना सुद्धा असं दाखवलेलं आहे की ही यमुना नदी सात दिवसाच्या आंघोळीनं आपल्याला पवित्र करते. ते आपण नद्यामध्ये स्नान करून पवित्र झालं म्हणतो का नाही, तर त्यामध्ये ते सात वेळा त्या यमुनेमध्ये आंघोळ केल्यानं पवित्र करते. ती जी सरस्वती आहे ही तीन वेळचा स्नानानं पवित्र करते. गंगा ही एक वेळच्या स्नानानं पवित्र करते आणि रेवा म्हणजे नर्मदा जी आहे ही दुसऱ्या दर्शनानं सगळ्यांना पवित्र करते. मग आता ह्याच्यामध्ये सांगा मला, हे रेवा नर्मदा कुठं आली? मध्य प्रदेशमध्ये आली, गुजरातमध्ये गेली. या लोकांना आपोआप कधी पदवी मिळाली? सगळ्यांनी काय प्रयागलाच जायला पाहिजे असं नाही, गेलेलं उत्तम आहे,